नमस्कार. आता जे आपण लोडिंग बघत आहोत हे नाशिकसाठी, पिंपळगाव बसवंतसाठी साई सरबती लिंबू म्हणजे कागदी लिंबू. हे जे आहे हे साल पातळ येते, बियाचं रोप आणि त्याचबरोबर बागेचं आयुष्य 22 ते 25 वर्ष. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. वाढत्या बाजारपेठेत चांगली मागणी बघून बरेच शेतकरी आपले खडकाळ जमीन असेल, एवन तुमची काळी जमीन असेल तर त्यामध्ये पण लिंबूची बाग चांगली सक्सेस होते आणि एकदा लावली की 22 ते 25 वर्ष लाईफ असतं. दैनंदिन जीवनामध्ये लिंबूचं महत्त्व वाढत चालल्यामुळे आज आपली लिंबू शेती जी आहे ती महाराष्ट्रात जवळजवळ 5000 हेक्टरवरती लागवड आहे आणि ज्या झाडाला कमी देखभाल, जास्त देखभालीचं पीक नाही, कीड रोगाला लवकर बळी पडत नाही, त्याचबरोबर कमी पाण्यामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये चांगलं उत्पादन देणारं आणि शेतकऱ्यांच्या भाषेत जर म्हटलं तर आठवड्याचा बाजार चालवणारे लिंबूची जात, वर्षभर उत्पादन देणारी कागदी लिंबू, साल पातळ. कागदी म्हणजे पेपर लिंबू म्हणतात. पेपर म्हणजे जो एकदम साल पातळ येते आणि बाजारामध्ये हिरवा पण आणि पिकल्यानंतर पण विकला जाणारा, जे वाशी मार्केटला आपले एक व्यापारी आहेत लिंबूचे, ज्यांच्याकडे आपण लिंबू कायमस्वरूपी पाठवत असतो आणि लिंबूला दर चांगला मिळत असतो. तर अशा प्रकारचे नियोजन बघू शकतो आपण. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडतं व्हिडिओला लाईक करायचं आहे. आपल्याकडे लिंबूबरोबरच कमी पाण्यामध्ये आवळा शेती असेल, चीनचं PKM असेल, आवळ्यामध्ये NH7, त्याचबरोबर ॲपल बोर असेल, असे आपण कमी पाण्यामध्ये येणारी झाडं, त्याचबरोबर जांभळ, कोकण बाटोली, थाई जांभळ, सफेद जांभळ अशी सर्व रोपं मिळत असतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, त्यामध्ये आपल्याला आंबा, केशर आंबा असेल सदन पद्धतीनं, बुटके लोटन नारळ असतील, अगदी 3 वर्षात फळधारणा, अशी सर्व प्रकारची रोपं मिळत असल्यामुळे शेतकरी बंधूंनी चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ मोठा असले तरी व्हिडिओ संपूर्ण पाहायचे आहेत. लिंबू जर म्हटलं तर 15 बाय 15वरती लागवड, एकरात 200 रोपं आणि रोप लावल्यापासून आपल्याला 2च वर्षात फळधारणा चालू, अशा प्रकारचे नियोजन. आणि शासनमान्य नर्सरी असल्यामुळे रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनेमध्ये आपल्याला अनुदान घेता येतं.
7 रुपयानं 7.
आता आमचे सुपरवायझर यांच्या मार्गदर्शनाखाली गाडी भरायला चालू असते. जी नर्सरी 35 एकरात आहे, 1982ची नर्सरी आहे, 40 कोटीचा टर्नओव्हर आहे, 250 कामगार आहे.
7 रुपयानं 7.
अशा प्रकारचं हे नर्सरीचं आपलं वैशिष्ट्य.
7 आणा फक्त.
आणि 1300 स्क्वेअर फीटमधनं आज 35 एकरात विस्तारलेली ही मोठी नर्सरी आहे. त्याचबरोबर एवढी मोठी नर्सरी, त्याचबरोबर बुकिंगनंतर रोपं घरपोच. महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळणार. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळणार. आणि लिंबू जर म्हटलं तर खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.